पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज शहरातील एक सर्वात महत्त्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणू आपण की इथं असणारा S T workshop, Synergy hospital, Seva Sadan hospital आणि एस टी वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी, गजानन हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा हा रस्ता याचं काम सुरू झालेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरे साहेब आणि समीदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ अकराशे मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरा शहरामधला दोन भागांना जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती की येणारे एम I D सीतून येणारे जे लोक आहेत, गोदरेज फॅक्टरीपासून त्यांना मिशन चौकात जावं लागायचं आणि मिशनमधून सांगली किंवा मिरजमध्ये जावं लागायचं. अशा लोकांची आता सोय एम I D सीच्या असतील, एस टी वर्कशॉप असतील, गजानन हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत, सेवा सदन आणि इथं असणार सिनर्जी हॉस्पिटल, हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत, या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे. आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते माननीय समीदादांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. हे खरं मला आश्चर्य वाटतं आहे की दादांनी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम. त्यासाठी विशेषतः समीदादाचे मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं की हे बाय नेम मंजूर करून प्रभाग क्रमांक दोन आणि तीन या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती. दादा, दोन नंबर आणि तीन नंबरचा हा मधला असणारा दुवा आहे, इकडे गेला तर दोन नंबर, इकडे गेला तर तीन नंबर, आणि ह्या लोकांचा दुवा हा साधण्याचं काम समीदादांच्या माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आलाय, त्याचं काम सुरू झालंय. सुरू झालंय म्हणता म्हणता आपण ह्या पंधरा दिवसात काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची, एस टी वर्कशॉप कर्मचाऱ्यांची, इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे. त्यामुळे मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद समीतदादा.
मिरजेत जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांच्या प्रयत्नाने तीस ते पस्तीस वर्षाचा रस्त्याचा प्रश्न मार्गी. मिरज सांगली रोड ते कारंजा चौक या रस्त्याच्या हॉटमिक्स डांबरीकरण नागरिकातून समाधान व्यक्त. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की जनसुराज्य शक्ती पक्ष पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मिरज सांगली रस्ता ते सिनर्जी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ते एस टी वर्कशॉप ते कारंजा चौक या सव्वा किलोमीटर लांबीचा हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्यासाठी अडीच कोटीचा निधी मंजूर झाला आहे. या कामाला सुरुवात झाल्याने आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी महादेव अण्णा कुरणे, पंकज म्हेत्रे, दिगंबर जाधव, सागर वनखंडे, श्रीकांत येडके, अमित शिंदे, योगेश दरवंदर, एस टी डेपो प्रशासन, सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक Prashant Jagtap, Seva Sadan hospital staff, Gajanan housing society, Lalnagar व भागातील नागरिक उपस्थित होते. गेले तीस ते पस्तीस वर्षापासून प्रलंबित होता.
अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. मोहन वनखंडे सर तसेच दिगंबर जाधव यांनी या रस्त्यासाठी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्याकडे पाठपुरावा केला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ या रस्त्यासाठी अडीच कोटीचा निधी उपलब्ध करून दिला व या हॉटमिक्स डांबरीकरण कामाची सुरुवात झाली. सुमितदादा कदम, मोहन वनखंडे सर यांनी नागरिकांसह आज रस्त्याची पाहणी करून नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. नागरिकांनी समाधान व्यक्त करत सुमितदादा कदम व मोहन वनखंडे सर यांचा नागरी सत्कार करून आभार मानले. या रस्त्याला लागणाऱ्या निधीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनयजी कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष प्रयत्न करून नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून मुक्त केले, त्याबद्दल मोहन वनखंडे सर यांनी त्यांचे आभार मानले.
मी एस टी वर्कशॉपचा सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक निसार अहमद इब्राहिम नदाफ. आज इथं अ, कदम साहेबांच्या माध्यमातून इथं जर अकराशे मीटरचा रस्ता झालेला आहे. वार्ड क्रमांक दोन आणि तीनच्या नगरसेवकांनी प्रयत्नांनी अ, केलेला आहे आणि नागरिकांची ना आमच्या एस टी वर्कशॉपमधल्या जवळपास पाच सहाशे कर्मचाऱ्यांची चांगली सोय त्यांनी केलेली आहे.
Dharmveer News, Vikrant Londhe.
कारण का पावसाळ्यामध्ये ते गुडघाभर चिखल होता, त्यांना यायला जायला अपघात वगैरे होते, गाड्यांचं म्हणजे चिखलामध्ये घसरगुंडी होऊन हे हो- होत होते. त्याची चांगली सोय केलेली आहे. त्याबद्दल आज त्यांच्या वनखंडे साहेब आणि कदम साहेब यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
होत होती. अ, तसेच इमर्जन्सीच्या वेळी हॉस्पिटलला वगैरे नेणे आणणेसुद्धा फार अवघड झालं होतं. तथापि आज हा रस्ता अ, आता मगाशी वानखंडे सरांनी सांगितल्याप्रमाणे समितदादा कदमच्या या माध्यमातून आज हा रस्ता पूर्ण होतो आहे आणि ह्या रस्त्याचं फार अ, सोयीस्कर झाले आहे इथल्या नागरिकांना. तथापि इतर ते या ठिकाणी हॉस्पिटल आणि इतर कॉलनी, अ, गुलमोहर कॉलनी, मेघजीबाईवाडी इत इत्यादी कॉलनीमध्ये सुद्धा अ, मिरजमध्ये जाण्यासाठी अ, फार सोयीस्कर झालेलं आहे. तर त्यामुळं आम्ही सं संस्थेच्या वतीनं, स गजानन सोसायटीच्या वतीनं आम्ही समितदादा कदम, वानखंडे सर अ, तसेच इतर कार्यकर्ते अ, दिगंबर जाधव साहेब यांचा सगळ्यांचा आम्ही आभार मानतो.